शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil, Ankush Patil ॲग्रोमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज कॅप्शन बघितलं आहे किंवा टायटल बघितले तुम्ही, इंडिया मार्टपासून सावध राहा किंवा इंडिया मार्टपासून जर तुम्ही जर चौकशी करत असाल आणि त्यांनी दिलेल्या जर डीलरपासून जर मटेरियल घेत असाल तर यापासून सावध राहा, तुमची फसवणूक होऊ शकते. हा टायटल का आहे शेतकरी बांधवांनो, तर असा आहे की आम्ही जून महिन्यामध्ये एक जून दोन जूनच्या याच्यामध्ये मी माझे आणि आमच्या मंडळीच्या मोबाईलवरून की इंडिया मार्टची पोटॅशियम हायड्रॉक्साईडची चौकशी केली आणि चौकशी केली असताना की मग इंडिया मार्टची चौकशी केली असताना मग इंडिया मार्टवरती कशी सिस्टीम आहे की माझा आज हा जर धंदा असेल तर हा धंद्याला काय करतात की ते मी इंडिया मार्टला वीस हजार पन्नास हजार रुपये इंडिया मार्टला देतो. आणि मग ज्या वेळेस तुम्ही आता जे इंडिया मार्टवरती पोटॅशियम हायड्रॉक्साईडची जे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंडिया मार्टवरून तुम्हाला फोन यायला चालतात की पोटॅशियम हायड्रॉक्साईडची तुम्ही चौकशी केली का. आणि मग हे जे आहेत मग का ते नंबर काय करतात की तुम्ही त्याच्यावरती चौकशी केल्यानंतर तुमचा नंबर आहे तो त्या जे सप्लाय करणाऱ्या ज्यांनी ज्यांनी पैसे भरलेले आहेत त्यांना वीस हजार पन्नास हजार जे पॅकेज भरले त्यांच्याकडे जातो आणि ते तुमची कसलीही इंडिया मार्ट दखल घेत नाही. मला आलेला अनुभव सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, झालं असं तर तुम्ही सुद्धा सावध राहा, याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. माझी फसवणूक झालेली आहे, तुमची होऊ शकते, माझ्या शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये आणि इंडिया मार्टला वाटत असेल तर त्यांनी खुशाल कोर्टात जावं, कारण आम्ही कोर्टात जाऊन आमचा वेळ घालवण्यापेक्षा इंडिया मार्टनं कोर्टात जावं. आम्ही इंडिया मार्टवरती असेच व्हिडिओ बनवत राहणार. इंडिया मार्टला काय करायचं आहे ते करू द्या. तर इंडिया मार्टवरती चौकशी आम्ही केल्यानंतर युनिक केमिकल्स म्हणून एक हरामखोर जो इंडिया मार्टला आहे, राहुल पोखराना, राहुल पोखराना जो आहे तो इंडिया मार्टवरती आहे, तो राहुल पोखरानाचा म्हणून त्याची कंपनी आहे. ह्याचा फोन आला, युनिक केमिकल्स म्हणून आमची कंपनी आहे आणि नंबर कोणत्या फोनवरून आला की ब्याण्णव अकरा सातशे बारा सातशे सात ह्या नंबरवरून आम्हाला फोन आला की मॅडम तुम्ही इंडिया मार्टला, हा हरामखोर आहे बघा महाराष्ट्रातून शेतकऱ्यांनी, क्लिअर दिसतोय का बघा, दिसतोय का फोटो? हा हरामखोर आहे बघा शेतकरी मित्रांनो, तुमची सुद्धा फसून हा राहुल पोखराना म्हणून आहे, तुम्हाला हा हरामखोर तुम्हाला लुटू शकतो किंवा मामाला फसवलेला आहे, तुम्ही सुद्धा फसवू शकता म्हणून तुम्हाला सांगितलेलं. चल ठेवा.
तर हा असं झालं, हा राहुल पोखरणा या हरामखोराचा ब्याण्णव अकरा सातशे बारा सातशे सात ह्या नंबरवरनं फोन आला आणि आमची युनिक केमिकल्स म्हणून कंपनी आहे आणि तुम्हाला पोटॅशियम हायड्रॉक्साईड आम्ही देतो. मग त्यांनी रेट दिला. आम्ही म्हटलं ठीक आहे, थोडंसं मागवू आपण, पाच टन मटेरियल घेऊ, पाच टन मटेरियल घेऊ, थोडं घेऊ आणि त्यांनी रेट दिल्यानंतर पाच टन, ते म्हटलं नाही पाच टन तर घ्यायला पाहिजे. म्हटलं साहेब एक टन द्या आम्हाला किंवा पाचशे किलो घ्या किंवा कसं तर चालायला लागलं, आमचं रेट व्हायला लागलं, पण क्वालिटी नाही. सुरुवातीला आम्ही थोडंसं घेतो म्हटलं पन्नास किलो शंभर किलो असं बोलणं चालू झालं. नाही सर पाच टन तर घ्या, पाचशे किलो तर घ्या, असा तो रेट चालू झाला. तरी पण म्हटलं ठीक आहे. आणि त्याची युनिक केमिकल्स म्हणून कंपनी आहे आणि त्याचा जी एस टी नंबर आहे सत्तावीस ए ए जी एफ यू बारा चव्वेचाळीस सी वन झेड I. आणि त्याने रेट दिल्यानंतर आपण कुणालाही पैसे असे पाठवत नाही, तुम्ही पाठवता मला किंवा एक विश्वास आहे म्हणून, परंतु मी एक व्यावसायिक आहे. आम्ही काय केलं की ह्याला पैसे पाठवा, इंडिया मार्ट आपण चांगली कंपनी आहे, तिने जर हे केलं असेल तर आपण बिनधास्तही करतोय. परंतु आम्ही जी एस टी पोर्टलवरती गेल्यानंतर त्याचा जी एस टी चेक केला, सत्तावीस ए ए जी एफ यू बारा हा चव्वेचाळीस सी वन झेड I हा टाकल्यानंतर त्याची कंपनी आणि ॲड्रेस मॅच व्हायला लागला, ऑनलाईन गुगलवरती दाखवायला लागलं आणि त्याची पोटॅशियम हायड्रॉक्साईड सप्लाय करतो तो भरतो असं जी एस टी पोर्टलवर दाखवायला लागल्यानंतर आमचा विश्वास बसला आणि आम्ही त्याला पैसे पाठवले. चार जून दोन हजार पंचवीसला बेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपये पाठवले. आणि हे म्हणलं की सर की मॅडम हे थोडंसं मटेरियल आम्ही जादा पाठवलेलं आहे आणि त्याने आम्हाला बघा फसवणूक होऊ शकते की त्याने एक बोगस ट्रान्सपोर्टचं बिल करून पाठवलं आणि मटेरियल जादा पाठवलं आहे आणि थोडंसं हे होतं तुम्हाला पाठवलं, त्याचं उरलेलं पेमेंट. सहा जूनला बिलटे पाठवले, पंचवीस हजार दोनशे रुपये परत राहिलेलं पेमेंट पाठवा. आम्ही फोन करतोय, परत फोन उचलणे बंद, परत चालू, सर मटेरियल मी दुसरे मेरे को दुसरी पार्टी को देणं पडा असं तो परत म्हणायला लागला आणि परत फोन उचलणं बंद केलं. परत आम्ही काय केलं की तुला नंबर आमचा इंडिया मार्ट करून मिळाला. मग आम्ही काय केलं की हा इंडिया मार्टवरून गेल्यानंतर आम्ही इंडिया मार्टवरती कंप्लेंट केली की कंप्लेंटवरून ते मग आम्हाला नंबर मिळाला. तर कंप्लेंट केल्यानंतर आमचा कंप्लेंट नंबर आहे इंडिया मार्टचा, ज्या ह्याच्याबद्दल जो फ्रॉड झाला तो इंडिया मार्टला कंप्लेंट नंबर आहे नऊशे दहा छत्तीस सदतीस. इंडिया मार्टच्या कंप्लेंटला केला आणि तो कंप्लेंट नंबर एक असतो, तो इंडिया मार्टला जो कंप्लेंट आहे ते नऊशे दहा छत्तीस सदतीस ही कंप्लेंट नंबर आहे. मग तिथून आम्हाला इंडिया मार्टमधून हैदर सोळा जून दोन हजार पंचवीस हैदर म्हणून त्यांचा एम्प्लॉय आहे, त्यांचा मोबाईल नंबर आहे सातशे चाळीस पंच्याण्णव आठशे छत्तीस एकाहत्तर. बघा परत जो कंप्लेंट जी ही आम्ही नऊशे दहा छत्तीस सदतीस ही जी कंप्लेंट आहे, जो कोण कंप्लेंट कवर होता त्या कंपनीचा सातशे चाळीस पंच्याण्णव आठशे छत्तीस एकाहत्तर हा इंडिया मार्टचा एक्झिक्युटिव्ह जो आहे तो कंपनी आमची कंप्लेंट हँडल करत होता.
आणि नंतर यांनी सांगितले की सर तुमचे हे पाठवा. आम्ही सगळे डॉक्युमेंट पाठवले आणि यांनी वीस जूनला आम्हाला सांगितले की your complaint transfer to concern department, तुमची कंप्लेंट कन्सर्न डिपार्टमेंटला पाठवलेली आहे. आणि त्यांनी नंबर दिला आम्हाला शहाण्णव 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 शहाण्णव, पाच वेळा शहाण्णव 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 शहाण्णव. ह्याच्यावर आम्ही फोन केला आणि आमच्या कंप्लेंटचा फॉलोअप घेण्यास सुरुवात केली. मग दोन दिवसांनी आम्ही परत फॉलोअप घेतला, आमचं बोलणं चालू आहे, आमचं बोलणं चालू आहे. तर ते म्हणतात की सर त्यांचे पैसे आलं नाही असं ते पार्टी म्हणते, असं ते ते म्हणण्यास आम्हाला सांगण्यास सुरुवात केली. मग मी म्हणलं की मी तुम्हाला कोर्टात खेचणार, मी नाही म्हणले आमचा काय संबंध आहे, तुमचं आमची प्रायव्हसी डिपार्टमेंट ज्या आमच्या तुमच्या ह्याच्यावरती गुगलवरती सर्च केल्यानंतर तर ते कसं काय झालं, आमचा तिकडे नंबर कसं काय गेला. मग ते म्हणले मग थोडंसं मी कोर्टात खेळणार हे करणार म्हणल्यानंतर ते हे करायला लागले. परत त्यांनी सांगितलं की शेवटी हा राहुल पोखराना युनिक केमिकल्स ही कंपनी आमच्याकडं रजिस्टर नाही, ते आमचे व्हेरीफाय सेलर नाहीत, त्यामुळं तुमची कंप्लेंट निकाली काढण्यात येत आहे. मला बघा, ज्या इंडिया मार्टमुळं आमचा नंबर तिकडं गेला आणि शेवटी काय सांगितलं, तुमची कंप्लेंट निकाली काढण्यात, ते आमचे डीलर नाहीत. मग तुमच्या बाबतीत सुद्धा शेतकरी बांधवांना असं होऊ शकते. इंडिया मार्टवर जर तुम्ही चौकशी करत असाल, इन्क्वायरी करत असाल, तुमची फसवणूक होऊ शकते. तर याच्यापासून तुम्ही मला आलेला अनुभव, माझी बायकोन आम्हाला आमच्या कुटुंबाला, तर मी सावध करण्यासाठी माझा भोळा बाबडा शेतकरी आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा काही दलाल आता शेतकरी हे करायला, काल एक शेतकरी आमचे मेजर तानाजी केळीचा व्हिडिओ पडला, त्या शेतकऱ्यांना फोन केलाय. शेतकरी किंवा दलाल आता मध्ये सुटलेले आहेत आणि हे दलाल अंकुश पाटलांचं मटेरियल आमच्याकडे आहे किंवा त्यांची एवढ्याने मिळते, आमचे मटेरियल मिळते, तर असे दलाल सुद्धा सुटलेले आहेत, आपल्या नावावरती मटेरियल विकायला लागलेत. यांच्यापासून सुद्धा लवकरच सावध राहावा. आमचं जे व्हेरीफाय आहेत, आमच्या ठराविक ठिकाणी शाखा आहेत. अजनाळ्यामध्ये कैलास कुरे यांच्याकडे मटेरियल आहे, कासारवाडीमध्ये प्रकाश गुंड यांच्याकडे मटेरियल आहे, जवळगावला वैराग बारशे जवळगावला संतोष पवार यांच्याकडे आहे आणि पंढरपूरला राजेंद्र पाटील यांच्याकडे नंबर मटेरियल आहे. आणि माढा तालुक्यामध्ये लोंढेवाडी, जे महाराष्ट्रातील आता लाल किल्ल्यावरती पंधरा ऑगस्टला ज्या गावाचा सन्मान झाला, जे सरपंच तिथे गेले होते महाराष्ट्र सतरा गावातील, त्या गावामध्ये पांडुरंग बोबडे, एवढ्या लोकांच्याकडे आमचं मटेरियल मिळतं. अन्य लोकांचं कसं आहे, परंतु आपल्या नावावरती जर नाव सांगत असतील अंकुश पाटलांचं मटेरियल आहे किंवा काय आहे, तर यांच्यापासून तुम्ही सावध राहा, तुमची फसवणूक होऊ शकते. आमचं नाव वापरून तुम्ही सावध राहावा. जय जवान जय किसान.